आजच्या दिवशी खरं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा आज वाढदिवस साजरा करताना आम्हाला खरंच आनंद होतो आहे की संत गाडगे महाराज मिशन धर्मशाळा या ठिकाणी हा आज उत्सवात आम्हाला वाढदिवस साजरा करण्याची संधी मिळते, ते आम्ही आमचं भाग्य समजतो आहे. आमचे प्रशांत सर यांच्या या कृपेने या ठिकाणी भारत देशातले सर्व अनेक प्रकारचे रुग्ण या ठिकाणी इथं आश्रय घेत आहेत. त्याबद्दल मी प्रशांत सराचा आणि इथल्या सर्व टीमचं मी मनापासून आभारी मानतो, आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी संघर्ष नायक श्री रामदास आठवले साहेब यांचा या संघर्षमय जीवनातील संघर्षमय वाढदिवस साजरा करण्याची आम्हाला आज या धर्मशाळेत संधी मिळाल्याबद्दल आमचे अजय सूर्यवंशी, आमचे अभिनेते, तसेच आमचे सुजित शेट्टी आणि आमचे प्रशांत सर, आमच्या अभयाताई, उषाताई, आशाताई, बेलाताई, सिद्धार्थजी कासारे, गोक्षे साहेब, आमच्या या सर्व टीमचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी आम्ही आठवले साहेबांना या धर्मशाळेमध्ये जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करू. आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणी खरोखरच आम्ही इथं प्रतिज्ञा केली की या इथल्या या ज्या समस्या ज्या आहे, या रुग्णांच्या समस्या आहेत किंवा इथल्या काही इमारतीतल्या काही समस्या असतील त्या त्या त्यांच्या नसून आम्ही आमच्या अशा आजपासून आम्ही त्या समजलेल्या आहेत आणि काही दिवसातच आम्ही या ठिकाणी संघर्ष नायक आठवले साहेब यांना आम्ही इथं या ठिकाणी आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
किती वर्षापासून असा वाढदिवस तुम्ही आठवले साहेबांचा करता?
आम्ही दरवर्षी आठवले साहेबांचा वाढदिवस साजरा करतो, परंतु या धर्मशाळेमध्ये हा आमचा पहिलाच योग आहे आणि या धर्मशाळे याच्याहीपेक्षा पलीकडे जाऊन अजून डबल इमारत कशी होईल यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय मंत्री, सामाजिक न्यायमंत्री माननीय संघर्ष नायक माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा 25 डिसेंबर हा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आपल्याला माहिती आहे, जीजसचा वाढदिवस आहे, नाताळचा वाढदिवस आहे आणि अशा माध्यमातून आज आठवले साहेब यांचा वाढदिवस आहे. चेंबूर तालुक्याचे अध्यक्ष रविभाऊ गायकवाड यांनी जो संकल्प केला की गाडगे महाराज ट्रस्टला या ठिकाणी अनाथ आश्रम जे आहे त्या आश्रममध्ये मदत करणं, त्यांना छोटेखानी ज्या आपल्या पद्धतीने जे काय सहकार्य करायचे, त्यांना शिरा, उपमा वगैरे इतर जे साहित्य आहे, फल फ्रूट आहे, हे देण्याचा संकल्प बांधलेला आहे. रिपब्लिकन पक्षाचे नेत्या आमच्या महाराष्ट्राच्या अभयताई सोनावणे उपस्थित आहेत, आमच्या बेला मेहताजी आहेत, मुंबईच्या अध्यक्षा आमच्या उषाताई रामलू आहेत, राष्ट्रीय आमच्या सरचिटणीस आमच्या आशाताई ॲडव्होकेट आशाताई लांडगे आहेत आणि रमेशजी घोगसे आहेत आणि या ट्रस्टचे प्रमुख प्रशांत सर देशमुख यांनी आमच्या रविभाऊजवळ कॉन्टॅक्ट केलं आणि रविभाऊनी त्यांच्यावर कॉन्टॅक्ट केलं आणि अभिनेता अजय सूर्य.
प्रशांत सर आणि आपला अजय अभिनेता अजय सूर्यवंशी.